आपला त्यांचा प्रश्न आहे तो अंतर्गत मुळात जे पाहिजे ते त्यांनी मिळवायचा प्रयत्न केला पण अपयश आला असं मी म्हणतो मुळात दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे एकतर कुणालाही मान सन्मानात त्यांच्या संख्याबळावर मिळतो या जेडीयूची आणि चंद्राबाबू दोन बाबू यांचीच हालत तिथे काय होणार हे कळेल पण आजच्या स्थितीमध्ये अजित पवार की स्थिती आणि त्यांचा सन्मान करण्यासारखं अजित पवारांच्याकडे राहिलं काय त्यामुळे जे जो मिलावो खावो खाओ अशी परिस्थिती आली आहे कारण बार्गेनिंग पॉवर जी लागते ती त्यांची संपली आहे त्यामुळे मला वाटतं की त्यांना राज्यमंत्री मिळालं तरी भरपूर आहे ते खुशीनं घेतले तर ठीक नाही तर तेही मिळणार नाही अशी अवस्था सध्या अजित पवारांची आहे गटांची बघा केंद्रातली सरकार आली नसती तर बाहेर पडले असते आता त्यांचे सगळे जर प्रकरण क्लोज झाले असतील जसा आमच्या पटेल साहेबांचा ईडीचा मॅटर क्लोज झाला आता अनेकांचे भुजबळ साहेबांचं मला वाटतं की ती स्थिती आहे सत्तेमध्ये जाऊन आपला प्रकरण फाईल करून परत येत असतील तर एक नवीन म्हणजे आ... आपण असं म्हणू की ही चांगली आयडिया आहे नवीन आयडिया आहे भारतातील लोकांना पटणारी आहे असं समजायला हरकत नाही मी या संदर्भात अधिक काही बोलायची गरज नाही सध्या तुमचे माझा भर हा विधानसभा आहे शेतकरी आहे हे जाला चालार, ने। ने आता हे सगळं झालंय सरकार आलाय किती दिवस टिकणार काय चालणार हे कळेल आपल्याला जे दिवस एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री दिलं त्यांची अवस्था किती फार त्यांचं बार्गेनिंग होतं संपलं आहे सगळं पुढच्या सहा महिन्यामध्ये यांना बोलायला जागा पण राहणार नाही हे जवळ घेतात आणि पक्षाला संपवतात हे आता अजितदादांना उशिरा कळलं असेल कदाचित इतरांना कळलंय आमच्या उद्धव साहेबांना समजलं त्यावेळेस त्यांनी तो त्यांच्यापासून दुरावा निर्माण केला ठीक आहे पक्ष फुटला माणसं गेलीत पण त्यांनी नव्यानं पक्ष उभा केलाय स्वतःच्या ताकदीच्या हे लोक भारतीय जनता पक्ष म्हणजे बहिमानांचा पक्ष आहे यांना माणसं घ्यायचे फोडायचे वापरायचे उपयुक्त आहे तोपर्यंत तो उपयोगात आणायचा नाहीतर फेकून द्यायचा हा शिरस्ताच झालेला आहे शिंदे मंत्री पद बोलायलाच जागा नाही यांच्यावर ही सगळी गद्दारांची लागलेली मंडळी आहे हे गेले तर आता परतीचा दोर तर संपलाय परत काही येऊ शकत नाही पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो हे गेलेले अजितदादा पवारांच्याकडचे असू दे किंवा शिंदे गटाकडे असू दे पुढच्या महिनाभरामध्ये जवळपास हे यांचे दोघांचे मिळून चाळीस आमदार घरवापशी होईल ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे राज्यामध्ये आणि त्यांनी तशा पद्धतीचा संपर्क साधत असल्याची माहिती सुद्धा आहे वस्तुस्थिती काय आहे मला माहीत नाही परंतु ती चर्चा मात्र प्रचंड जोरात आहे आणि हे होण्यामध्ये कुठलीही अडचणही मला दिसत नाही कारण वारे आता महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या दिशेनं वाहत आहेत ते त्यांना विचारा मला विचारून काय उपयोग आहे मी काय त्यांचा आता श्रेय आहे वगैरे काही आहे काय किंवा रोजची माहिती ठेवायला तो तो माझा विषय नाही त्यांना काय द्यायचा नाही घ्यायचा मी सांगितलं ना हे भारतीय जनता पक्ष म्हणजे वापरा आणि फेका युज अँड थ्रो हा त्यांचा अनेकांना अनुभव आहे तो अनुभव आता आमच्या अशोक रावणजीना येतोय 那牛。